पक्षी म्हटले की सर्वांना आकाशाकडे बघण्याची लगबग होत असते. आकाशात उडणारे अनेक वेगवेगळे पक्षी कुठे ना कुठे आपल्या कलेचे प्रदर्शन करताना पाहायला मिळत असतात. कधी काही पक्ष्यांचे थवेचे थवे आकाशात उंच भरारी घेताना पाहायला मिळतात. एक संघाने उडून आपल्या शिकारची वाट पाहणारे हे पक्षी शिकार दिसताच क्षणार्धात थव्याचा थवा तुटून पडतो. अनेक पक्षी हे शेतकऱ्यांच्या शेतातच डेरा टाकून बसलेले असतात. अनेक प्रकारची पिके शेतकरी आपल्या शेतात लावत असताना या पक्ष्यांची नजर शेतात टाकलेल्या त्या दाण्यांवर असते. जर का एखाद्या शेतकऱ्याने चुकून पिकांचे दाणे शेतात टाकल्यानंतर दुर्लक्ष केले तर हेच पक्ष्यांचे थवे अवघ्या काही मिनिटातच शेतात टाकलेले दाणे अगदी हुशारीने पळून नेतात. पालघर जिल्ह्यात शेतकरी मोठ्या प्रमाणात भात शेती करत असतात. शेतीच्या काळात भात पेरणीच्या वेळी व भात कापणीनंतरही हे पक्षी नजर लावून बसलेले असतात. अगदी थवेचे थवे शेतकऱ्यांच्या शेतात नजर ठेवून बसलेले असतात. अशीच व्हिडिओ आम्ही आपल्या Palghar News Network या चॅनलवर दाखवत आहोत. ही व्हिडिओ आहे वाडा तालुक्यातील डोंगस्ते येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये पारव्यांनी हल्लाबोल केला होता. शेकडोहून अधिक असलेले हे पारवे भात कापणीनंतरही शेतात असलेले भाताचे भारे तसेच शेतात पडलेले भात यावर ताव मारताना दिसत आहेत. तसा दिसायला हा सुंदर नजारा आहे, मात्र कधीकधी हे पक्षी शेतकऱ्याचा सुपडा साफही करून टाकतात. तर दुसरीकडे या पृथ्वीवर प्रदूषणासह मनुष्याच्या कचाड्यात सापडलेल्या निर्दोष पक्ष्यांचा काही दिवसासाठी का होईना अन्नाची व्यवस्था शेतकऱ्यामुळेच होत असल्याने मनुष्यासह पक्ष्यांनाही पोचणारा हा पोशिंदा जगाचाच पोशिंदा म्हणावा लागेल. तर पक्ष्यांचा थवा पाहण्यासाठी ग्रामीण भागात व जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात दर्शन होताना पाहायला मिळते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.